मित्रांनो, मी उभा आहे, तुम्ही पाहू शकता बरं का. हे बघा, मी खाली उभा आहे आणि ह्या काठेवाडी शेळ्या तुम्ही पाहू शकता. ह्या आपल्या गावरान शेळ्या आहेत. गावरान शेळ्या आपल्या खांद्यापर्यंत येत आहे, पण तुम्ही पलीकडे काठेवाडी शेळ्या पाहू शकता. काठेवाडी शेळ्या हे बघा, हा बोकड पहा काठेवाडीचा. काठेवाडी म्हटल्यावर त्यांचं वेट गेन आणि त्यांची पिलांची जन्मता, त्यांची पिलाची वाढ 2 ते 3 किलो असते मित्रांनो. आपले हे पावशेर 1 किलो आपल्या गावरान शेळ्याचं पिल्लाचे जन्मता वजन असते, पण यांच्या 2 ते 3 किलो वजन असते मित्रांनो काठेवाडी शेळ्यांचं पिल्लाचं. त्यामुळं हे बघा, ही काटे, त्याचे शिंग पहा, त्याचे शिंग कसं आहे पाहू शकता तुम्ही. आपल्या गावरान शेळ्या घाबरता यांच्याकडे यायला, लय मारता बरं का ते आपल्या शेळ्यांना.